नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांतीला तिळाचे हे उपाय करा आणि अडचणीतून मुक्ती मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीला हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. यंदा प्रयागराजमध्ये महाकुंभही होत आहे, त्यामुळे मकर संक्रांतीचं महत्त्व आणखी वाढलं आहे. या दिवशी स्नान आणि दानाची परंपरा आहे. विशेष म्हणजे तिळाचे काही उपाय केल्यास अडचणीतून मुक्ती मिळते. तर जाणून घ्या ज्योतिषीय उपाय. मकर संक्रांती म्हणजे सूर्य या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस. या दिवसाला हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. विशेष म्हणजे यंदा प्रयागराजमध्ये 144 वर्षांनंतर महाकुंभ मेळा आहे. या मेळाव्यात मकर संक्रांतीचं खास असं आकर्षण आहे. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाचं महत्त्व आहे. अनेक पिढ्यांपासून ही परंपरा चालत आली आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास आणि दानधर्म केल्यास पुण्यफळ मिळतं. यंदाची मकर संक्रांती 14 जानेवारीला आहे. सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत सकाळी 9:03 प्रवेश करतील. या दिवशी सूर्यांचं पूजन केलं जातं. या दिवशी तिळाचं खास महत्त्व आहे. तिळाचे दोन प्रकार आहेत, एक काळे तीळ आणि दुसरे पांढरे. यापैकी काळ्या तिळाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळ्या तिळाचे अनेक उपाय केले जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार काळ्या तिळाचे उपाय केल्यास सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहांचा आशीर्वाद मिळतो. तर जाणून घ्या काळ्या तिळाचे उपाय. मकर संक्रांतीला काळ्या तिळाचे लाडू बनवण्याची प्रथा आहे. काळ्या तिळाचे लाडू खाल्ल्याने घरात सुख समृद्धी राहते अशी ज्योतिषीय मान्यता आहे. तसेच आरोग्यही सुदृढ राहते. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्यास सर्व रोग आणि दोषांपासून मुक्ती मिळते. या दिवशी स्नान केल्यावर सूर्याला अर्घ्य देताना त्यात काळे तीळ टाकावेत. असे केल्याने सूर्यदेवांची विशेष कृपा राहते. तसेच करिअरमधील अडचणीही दूर होतात. या दिवशी खिचडी करण्याची एक प्रथा आहे. त्या खिचडीमध्ये काळे तीळ टाकल्यास सूर्य आणि शनिदेवांची कृपा राहते आणि आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी काळ्या तिळाचा नैवेद्य दाखवणे, तीळ मिसळून अन्न खाणे आणि पाण्यात तीळ टाकल्याने विशेष लाभ मिळतो. आपल्या सर्वांवरती सूर्यदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.